खराडी पोलीस स्टेशन, पुणे शहर. गहाळ झालेले 15 मोबाईल 3,83,000 रुपये किमतीचे नागरिकांना केले परत. खराडी पोलिसांनी गहाळ झालेले 3,83,000 किमतीचे एकूण 15 मोबाईल नागरिकांना केले परत. खराडी पोलीस ठाणे हद्दीतील राहणारे रहिवासी यांनी त्यांचे मोबाईल गहाळ झाल्याबाबतच्या तक्रारी खराडी पोलीस स्टेशनला दिल्या होत्या. खराडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी गहाळ मोबाईलच्या फोनचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे व तपास पथकाचे मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणाचे कामकाज करणारे पोलीस अंमलदार सूरज जाधव, सायबर पथकातील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती माधुरी बिडवे व सायबर तपास पथकातील अंमलदार यांनी तपास हाती घेतला होता. त्यानुसार खराडी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यामधील मोबाईल फोनचे तांत्रिक माहितीच्या आधारे पोलीस ठाणे हद्दीतील तसेच इतर जिल्ह्यातील नांदेड, सोलापूर, अहिल्यानगर तसेच उत्तर प्रदेश, कर्नाटक, बिहार या राज्यातून शोध घेऊन एकूण 3,83,000 किमतीचे वेगवेगळ्या कंपनीच्या एकूण 15 मोबाईल फोनचा शोध घेऊन ते प्राप्त करण्यात तपास पथक व सायबर पथकास यश प्राप्त झाले असून सदर फोन नागरिकांना परत करण्यात आले आहेत. नागरिकांना त्यांचे मोबाईल परत मिळाल्यामुळे त्यांनी खराडी पोलीस स्टेशनचे कौतुक करून आभार मानले. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 सोमय मुंडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, खराडी पोलीस स्टेशनचे पुणे शहर पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, सह पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, तपास पथकातील पोलीस अंमलदार महेश नाणेकर, सुरेंद्र साबळे, श्रीकांत शेंडे, वसीम सय्यद, सूरज जाधव, श्रीकांत कोंद्रे, जयवंत श्रीरामे, विलास केदारी, सायबर तपास पथकातील महिला पोलीस अंमलदार श्रीमती प्रतिभा पवार यांनी केली. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.